मुंबई उच्च न्यायालयाचे मंचकावर उपस्थित मुंबई उच्च न्यायालयाचे ज्येष्ठ न्यायमूर्ती श्रीमती रेवती डेरे रे मॅडम श्री महेश सोनक श्री रवींद्र बुगे श्री अजय गडकरी नाशिकचे भूमिपुत्र श्री मकरंद कर्णिक नाशिकचे पालक न्यायमूर्ती श्री स्वराम कोतवाल श्री जितेंद्र जैन अश्विन भोबे मंचगा माझे मुंबई उच्च न्यायालयातील जे सहकारी उपस्थित सर्व सहकारी त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्याचे प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री जगमलानी तसेच नाशिक जिल्ह्यातील सर्व सन्माननीय न्यायमूर्ती ऍडिशनल सॉलिसिटर जनरल ऑफ इंडिया श्री अनिल सिंग अॅडवोकेट जनरल श्री, श्री वीरेंद्र सराफ बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोव्याचे अध्यक्ष श्री अमोल सावंत जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष श्री नितीन ठाकरे महाराष्ट्रात न्यायिक शिक्षणाची चळवळ राबवणारे आमचे मित्र श्री जयंत दाभावे, त्याचप्रमाणे बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्राचे सदस्य श्री अविनाश विडेजी, केंद्रीय प्रशासनिक प्राधिकरणाचे अध्यक्ष माजी मुख्य न्यायाधीश श्री रणजित मोरे त्याचप्रमाणे इन्कम टॅक्स ट्रिब्युनल ट्रिब्युनलचे अध्यक्ष आणि जे नाशिकचे प्रधान न्यायाधीश सुद्धा राहिलेले आहेत ते माजी मैत्री श्री सी व्ही वडन माजी न्यायमूर्ती श्री साहेब श्री संदीप शिंदे श्री सुरेंद्र तावडेजी कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित जनप्रतिनिधी खासदार मान्य राजाभाऊ वाजे आदरणीय श्री छगनरावजी भुजबळ श्री माणिकरावजी गोकाटे श्री माननीय श्री झिरवाळेजी माजी खासदार भारती पवार माननीय हिरामोलसकरजी माननीय सौरज अहिरे त्याचप्रमाणे डिव्हिजनल कमिशनर माननीय प्रवीण गेडाम पोलीस विभागाचे इन्स्पेक्टर जनरल ऑफ पुलिस श्री दत्तात्रय कराळे नाशिकचे पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक जिल्हाधिकारी श्री गलश शर्मा मनपा आयुक्त मान्य महिषा खत्री जिल्ह्याचे ग्रामीण एस श्री बाळासाहेब पाटील चीफ ऑफिसर श्री पवार महाराष्ट्र शासनाच्या लॉ अँड जस्टिस डिपार्टमेंटच्या सचिव श्री श्रीमती सुवर्णा कोवले त्याचप्रमाणे सचिव श्री विलास गायकवाड पब्लिक वर्क्स डिपार्टमेंटचे चीफ इंजिनियर श्री आवटी श्रीमती शर्मा आणि त्यांचे सर्व सहकारी इथे मोठ्या संख्येने मुंबईहून आमचे वकील मित्र उपस्थित आहेत ते सर्व वकील मित्र त्याचप्रमाणे जिल्हा न्यायालयातील सर्व कर्मचारी उच्च न्यायालयाचे रजिस्ट्रार जनरल आणि बार काउन्सिलचे पदाधिकारी त्याचप्रमाणे प्रचंड संख्येने उपस्थित असलेले नाशिक जिल्ह्यातील सर्व बंधू आणि बघिण सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो की अतिशय सुंदर आणि आधुनिक अशी इमारत आपल्याला मिळालेली आहे आणि गेल्या सहा वर्षामध्ये मी जवळपास देशाच्या सर्वच भागामध्ये फिरत असतो आणि माझ्या मते देशामध्ये कुठल्याही राज्यामध्ये एवढी अतिशय सुंदर अशी इमारत मी बघितलेली नाही बिल्डिंग मध्ये गेल्यावरती जेव्हा आम्ही थोडं दुरून बघत होतो तर बाहेरून तर ती सुंदर आहेच पण अजून पूर्ण तिला कार्पोरेट लुक आहे म्हणजे असं वाटत नाही की आपण कुठल्या शासकीय इमारतीमध्ये प्रवेश करतो प्रधान जिल्हा न्यायाधीश शामांचा जो चेंबर आहे त्यांना मी म्हटलं की चीफ जस्टिस ऑफ इंडियापेक्षा मोठा चेंबर आहे तुम्ही सर्वप्रथम श्री जगमलानी ठाकरे साहेब अविनाश भिडे जायबाई साहेब आणि सर्व नाशिक जिल्ह्यातील न्यायाधीश नाशिक जिल्ह्यातील कर्मचारी वकील संघाचे सर्व सदस्य वकील बंधू भगिनी आणि नाशिक जिल्ह्यातील सर्व पक्षकारांचं हार्दिकही अभिनंदन करतो की त्यांना अतिशय सुंदर अशी इमारत आज मिळालेली आहे या इमारतीचं भूमिपूजन करण्याचं सौभाग्य मला लाभलं दोन हजार एकोणीस साली ज्यावेळेला मी सर्वोच्च न्यायालयाचा सा न्यायाधीश झालो त्यानंतर पहिल्यांदा ज्या वेळेला पहिला कार्यक्रम माझा महाराष्ट्रात नाशिकला झाला आणि त्यावेळेला मान्य उद्धव ठाकरेजी मुख्यमंत्री होते आणि ठाकरे साहेबांनी भाषणात म्हटलं आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे की या बिल्डिंगचं उद्घाटन आपण गवई साहेबांच्या हस्ते करतो भूमिपूजन गवई साहेबांच्या हस्ते करतो या बिल्डिंगचं उद्घाटन सुद्धा त्यांच्याच हस्ते दोन हजार पंचवीस मध्ये आपण करू आणि खरोखर कर हा एक चांगला योगायोग आहे की ज्या बिल्डिंगचं भूमिपूजन करण्याची संधी मला मिळाली त्याच अतिशय सुंदर अशा इमारतीचं उद्घाटन करण्याची संधी मला मिळत आहे या इमारतीमध्ये या इमारतीचं स्वप्न पूर्णत्वास नेण्यामध्ये अनेकांचा हातभार आहे या प्रसंगी मला उल्लेख करावा लागेल त्यावेळेचे जे महाधिवक्ता होते रोहित देव त्यानंतर ते आमचे न्यायालयात सुद्धा आले ते अॅडवोकेट जनरल असताना त्यांच्या कमिटी नेमण्यात आली होती आणि त्या कमिटीने रिपोर्ट दिल्यानंतर जागेचा जो प्रश्न आहे तो मार्गी लागला त्यानंतर माझे सहकारी जे माझ्यासोबत सर्वोच्च न्यायालयात होते त्या अगोदर मुंबई उच्च न्यायालयात होते ते माननीय श्री अभय ओग यांनी सुद्धा या जागेचा प्रश्न सोडवण्यामध्ये अतिशय मोलाचं असं कार्य केलेलं आहे आणि मी बघतो आहे की आता जसं ज्यावेळेला कोल्हापूरचा सर्किट बेंच होण्याचा था, निर्णय झाला त्यावेळेला कर्णिक साहेबांनी आणि आपल्या नाशिकचे दोन्ही दोघेही नाशिकचे भूमिपुत्र आहेत कर्णिक साहेबांनी विलास गायकवाड त्या दोघांनी वीस दिवसामध्ये कोल्हापूरच्या जुन्या बिल्डिंगचं कायापालट करून अतिशय सुंदर अशी उच्च न्यायालयाला साजेल साजेशी अशी इमारत तिथे अतिशय कल्प अतिशय कमी वेळामध्ये निर्माण केली खरं म्हणजे काही लोक टीका करत असतात की महाराष्ट्र हे ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चरच्या मागे मध्ये खूप मागासलेला आहे परंतु मी नेहमी म्हणत असतो आणि आजही म्हणतो की महाराष्ट्रातलं ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चर हे अतिशय चांगलं असं आहे गेल्या आठ दहा वर्षामध्ये अनेक इमारतींचं भूमिपूजन अनेक इमारतीचं महाराष्ट्रातलं उद्घाटन करण्याची मला संधी मिळाली फार सुंदर अशा बिल्डिंग निर्माण करण्यात आलेली आहे मग ती कोल्हापूरची बिल्डिंग असो की अमरावतीची असो नागपूरची असो आता मागच्या महिन्यामध्ये मी दर्यापूर हा माझा तालुका आहे त्या तालुक्यातल्या एका तिथे जिल्हा न्यायालयाचा आणि बिल्डिंगचं उद्घाटन केलं आणि मला नाही वाटत की महाराष्ट्र देशामधल्या कुठल्याही तालुक्यामध्ये दर्यापूरला जेवढी सुंदर इमारत आहे तेवढी सुंदर इमारत असेल आणि आज आपण कळत गाठतो आहो की नाशिकला अतिशय सुंदर अशी आपण इमारत दिलेली आहे आणि म्हणून मी जाहीरपणे महाराष्ट्राच्या बांधकाम विभागाचं कौतुक करू इच्छितो की त्यांनी फार सुंदर अशा इमारती महाराष्ट्रातल्या जुडिशरीला दिलेल्या आहेत लवकरच मुंबईच्या उच्च न्यायालयाच्या इमारतीचं बांधण्याला काम सुद्धा सुरू होणार आहे आणि महाराष्ट्र शासन हे नेहमीच ज्युडिशियल इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत पॉझिटिव्ह राहिलेलं आहे मग ते भूमिपूजन करत असताना त्यावेळेला जे मुख्यमंत्री होते माननीय उद्धवजी ठाकरे त्यांनी त्याला अपेक्षा केली होती की उद्घाटनाच्या वेळेला बहुतेक आम्ही दोघे राहू पण तो योग नव्हता त्यांनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये जे जे ज्युडिशियल प्रोजेक्ट असतील मग त्या नॅशनल लॉ युनिव्हर्सिटीज असतो अतिशय असा पॉझिटिव्ह स्टँड घेतलाय सध्याचे मुख्यमंत्री आणि दोन हजार चौ चौदा ते एकोणीस या काळात जे मुख्यमंत्री होते देवेंद्रजी फडणवीस आज पंतप्रधानांच्या एका कार्यक्रमामुळे ते उपस्थित राहू शकले नाही त्यांचा अप्रोच हा नेहमीच पॉझिटिव्ह असतो मी सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश झाल्यानंतर अनेकदा आम्ही मुख्यमंत्री मी त्याचप्रमाणे आमचे जे चीफ जस्टिस आहेत ते इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीचे आमचे जे सदस्य आहेत त्यांनी अनेक अशा बैठकी घेतल्या आणि महाराष्ट्रामधले इन्फ्रास्ट्रक्चरचे जे प्रोजेक्ट होते ते मार्गी लावण्याकरता प्रयत्न झाले मला आनंद आहे की महाराष्ट्र राज्याच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीचा सुरुवातीला बोग साहेब ज्यावेळेला अध्यक्ष होते त्यावेळेला मी आणि रेवती मोहिते डेरे दे, मॅडम आम्ही मेंबर होतो आणि अनेक असे आम्ही प्रोजेक्ट त्यावेळेला संकल्पित केले आणि त्यातले बरेचसे पूर्णत्वास नेता आले त्यानंतर मला इन्फ्रास्ट्रक्चर आणि बिल्डिंग कमिटीचं अध्यक्ष बनण्याची संधी मिळाली माझ्यासोबत डायरे मॅडम आणि मकरंद कर्णिक हे दोघेही जण त्या कमिटीवरती होते आणि त्यावेळेला आम्ही पहिल्यांदा विचार केला की आपण ज्यावेळेला बिल्डिंग निर्माण करतो त्या फक्त न्यायाधीश केंद्रित असतात परंतु न्यायालय हे फक्त न्यायाधीशांकरताच नाही तर वकिलांकरता आणि त्याचप्रमाणे पक्षकारांकरता सुद्धा असतात हा जवा जवा था था विचार आम्ही मांडून जेव्हा जेव्हा नवीन बिल्डिंगचे प्रोजेक्ट प्रपोजल करण्यात आलं त्या त्यावेळेला आताच ठाकरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे वकिलांना सुद्धा आम्ही त्यांच्यासोबत स्टेक जे महत्वाचे स्टेक होल्डर आहेत त्यांचे सुद्धा विचार मध्ये घेतले आणि जेणेकरून बिल्डिंग्स बिल्डिंग जजेस सोबत वकिलांना त्याचप्रमाणे पक्षकारांना सुद्धा योग्य अशा सुविधा मिळाल्या पाहिजे या दृष्टीने विचार केला आणि आपण जर जाऊन बघाल आज नाशिकची जी इमारत झालेली आहे त्यामध्ये नुसतंच वकिलांचा नाही जजेसचा नाही तर पक्षकारांचा सुद्धा त्याला आपण म्हणतो की लिडिकन फ्रेंडली असा ॲटमॉस्फिअर तिथे निर्माण झालेला आहे नेहमी म्हणल्या जाते की माणसाने कोर्टाची पायरी कधी चढू नये परंतु नाशिकची बिल्डिंग बघितल्यावरती मला असं वाटते की नाशिकच्या प्रत्येक नागरिकांनी आपल्या केस करता नाही तर कमीत कमी आपल्या नाशिकमध्ये एक अतिशय चांगली अशी वास्तू निर्माण झालेली आहे ती बघण्याकरता तरी सर्वांनी तिथे गेलं पाहिजे आणि सुरुवातीलाच जी लॉबी आहे मी जायबाई साहेबांचा नेहमीच उल्लेख करत असतो जवळपास सतरा अठरा वर्षापासून माझा बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाशी संबंध आला आणि महाराष्ट्रामध्ये कंटिन्युअस लिगल एज्युकेशन प्रोग्राम आणण्याकरता लिगल एज्युकेशन लॉ इज द सब्जेक्ट विच रिक्वायर्स अँड अपडेशन हा असा विषय आहे की जिथे वेगवेगळे कायदे नेहमी येत असतात त्याचप्रमाणे नवीन न्यायनिवाड्या येत असतात आणि म्हणून जायबाई साहेबांच्या संकल्पनेतून कंटिन्युअस लिगल एज्युकेशन प्रोग्राम हा सुरू करण्यात आला आज तो पूर्ण महाराष्ट्रभर तर था अतिशय चांगल्या रीतीने कार्य कर, काम करत आहे परंतु त्या पॅटर्नवरती देशाच्या इतर बार कौन्सिल्सनी सुद्धा हा कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि मी नेहमीच म्हणतो की साहेबांनी जे योगदान दिलेलं आहे म्हणजे खरं म्हणजे त्यांनी आता त्यांच्या ता दुसऱ्या सेकंड जनरेशन सुद्धा आलेली आहे वकिलीमध्ये परंतु वकिली चा विचार न करता त्यांनी जे कॉन्ट्रीब्युशन दिलं आणि या राज्यातील या देशातील वकील कसा सुदृढ झाला पाहिजे कसा चांगला वकील झाला पाहिजे या रीतीने जे कार्य केलं त्याचं आपण निश्चितच त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे आज दुसरं म्हणजे बिल्डिंग बाहेरून बघितल्यावरती आर्किटेक्ट आहेत आपले इंजिनियर आहेत कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांचं अभिनंदन करू इच्छितो की समोर जी हेरिटेज बिल्डिंग आहे आणि त्याच्या पाठीमागे जी नवीन बिल्डिंग आहे त्याचं त्यांनी जे सिंट्रोनायझेशन केलेलं आहे ते अतिशय सुंदर अशा रीतीने केलेलं आहे बाहेरून बघताना असं वाटतं की जरी ही दगडी बिल्डिंग आहे आणि पाठीमागची बिल्डिंग सिमेंट कॉन्क्रीटची आहे तरी त्यामध्ये कंटिन्युटी दिसून येते आणि त्यामुळे आर्किटेक्ट सरकारचे जे आर्किटेक्ट आहेत त्यांच्या मी कल्पकतेचं अभिनंदन करू इच्छितो नाशिक बार हा फार मोठी परंपरा लाभलेला बार आहे एकशे चाळीस वर्षाची परंपरा लाभलेली आहे आणि आज आम्ही त्यावेळेला बिल्डिंगचं उद्घाटन झाल्यानंतर जो हेरिटेज कक्ष तयार करण्यात आला आहे त्यावेळेला आम्ही तिथे गेलो अनेक दुसऱ्या पिढीच्या तिसऱ्या पिढीच्या वकिलांनी सेवा दिलेली आहे कर्णिक साहेबांचे वडील तिथे आहेत त्यांच्यासोबत आम्ही मग तिथे फोटो काढला मित्र मिलिंद साडे हे तिसऱ्या जनरेशनचे आहेत त्यांच्या आजोबाचा फोटो आहे त्यांच्या वडिलांचा आहे आमचे मित्र किशोर संत त्यांचे सिनियरसोबत तिथे आम्ही फोटो काढला आता नवीनच आमच्या जा जज झालेल्या भगिनी वैशाली जाधव पाटील यांचेही सिनियर तिथे फोटो रुपात उपस्थित आहेत त्या सर्वांचे आशीर्वाद आपल्या सर्वांना लावलेले असतील बाबूरावजी ठाकरे ठाकरे साहेबांचे वडील ते माझ्या वडिलांचे मित्र होते त्यांनी तर या भूमीमध्ये नुसतंच वकिलीत नाही तर शैक्षणिक कार्यात सुद्धा अतिशय महत्वाचं योगदान दिलेलं आहे ठाकरे साहेबांनी तर त्या बिल्डिंगसाठी मी नेहमी उल्लेख करतो व करू की जेव्हा जेव्हा साहेब जायबाई साहेब नेहमी दिल्लीला यायचे आणि बिल्डिंगचा पाठपुरावा करायचे आणि ही बिल्डिंग पूर्ण करण्यामध्ये त्या दोघांचं अतिशय मोलाच योगदान आहे त्याचप्रमाणे आमचे मित्र मकरंद कर्णिक जे नाशिकचे भूमिपुत्र आहेत आणि त्याचप्रमाणे विलास गायकवाड तेही नाशिकचे भूमिपुत्र आहेत त्या दोघांनी हा प्रोजेक्ट पूर्णत्वास नेण्यास अतिशय महत्वाचं योगदान दिलेलं आहे त्याचप्रमाणे जे गार्डियन जज आहेत सारंग कोतवाल त्यांच्याशी माझं मधून मधून बोलणं व्हायचं आणि त्यांनी सुद्धा आपले विकेंड बाजूला सोडून इथे विजिट देऊन ही बिल्डिंग आपल्या तारखेपर्यंत कशी तयार होईल या दृष्टीनं महत्वाचं योगदान दिलेलं आहे मी त्या सगळ्यांचं आभार मानू इच्छितो अभिनंदन करू इच्छितो मग अशी मी सांगितले की बिल्डिंग मध्ये आपण ज्या वेळेला प्रवेश करतो त्याच वेळेला जावया साहेबांनी संकल्पनेतून भारताच्या संविधानाचे जे सगळे चॅप्टर्स आहेत त्या चॅप्टर्सच्या बद्दल तिथे माहिती दिलेली आहे आणि आपल्या सर्वांसाठी भारताचं संविधान हा सर्वात महत्वाचा ग्रंथ आहे मग ते विविध धर्माच्या लोकांसाठी वेगळे असे ग्रंथ असतील भगवद्गीता असेल किंवा कुराण असेल किंवा गुरुसाहेब असेल परंतु आपल्या सर्वांसाठी या देशाच्या प्रत्येक नागरिकासाठी जर सर्वात महत्वाचा कुठला ग्रंथ असेल तर तो म्हणजे भारताची राज्यघटना भारताच्या राज्यघटनेने आपल्याला स्वातंत्र्य बंधुत्व समानता हे दिलेलं आहे आपलं प्रियांबलच म्हणतं की वी अश्युअर टू ऑल ऑफ सिटीजन्स फ्रीडम इक्वालिटी लिबर्टी अँड अश्युअर फ्रॅटरि अमॉंग अवर सेल्फ बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे आजचा जो कार्यक्रम होत आहे मला आनंद आहे की छत्रपती शिवाजी महाराज बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमा आपण ठेवल्या त्यांच्या आशीर्वादाने आपण कार्यक्रम घेतो बाबासाहेब नेहमीच महात्मा फुलेना त्यांचे गुरु मानायचे आणि महात्मा फुलेंचे शाहू महाराजांचे जे विचार होते ते विचार त्या विचाराने बाबासाहेब आंबेडकर हे फार प्रभावित होते या प्रसंगी मी जास्त आपला वेळ घेणार नाही कार्य कार्यक्रम लांबलेला आहे आणि अजून एक कार्यक्रम करून मला भुवनेश्वरला एका कार्यक्रमासाठी जायचं आहे या प्रसंगी मी नेहमी बाबासाहेब आंबेडकरांचं जे पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी त्यांनी भाषण केलं त्या भाषणाचा उल्लेख करत असतो बाबासाहेबांनी या देशाला जो घटनेचा फायनल ड्राफ्ट आहे तो चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी दिला घटना समितीने ड्राफ्टिंग कमिटीने फार मेहनत करून तो तयार केला आणि त्यावरती सांगोबांग अशी चर्चा झाल्यानंतर एक वर्षानंतर जो फायनल बाबासाहेब आंबेडकरांनी उत्तर दिलं त्या अमेंडमेंट्स आलेल्या होत्या त्या अमेंडमेंट स्वीकारल्या गेल्या काही अमेंडमेंट नामंजूर करण्यात आला आणि बाबासाहेब आपल्या पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजीच्या भाषणात ते म्हणाले की आपण बाय प्रिन्सिपल ऑफ वन पर्सन वन वन व्हॅल्यू वी हॅव अश्युअर्ड पोलिटिकल इक्वॅलिटी टू ऑल सिटीजन्स एक, एक व्यक्ती एक, एक मत आणि एक मूल्य या आधारावरती आपण राजकीय समानता जर निर्माण केली आहे पण बाबासाहेब म्हणाले की पोलिटिकल इक्वालिटी हॅज नो व्हॅल्यू अनलेस अ सोशल अँड इकॉनॉमिक इक्वालिटी लाईज इट जोपर्यंत राजकीय लोकशाही सोबत सामाजिक आणि आर्थिक लोकशाही या देशात निर्माण होत नाही तोपर्यंत राजकीय लोकशाहीला अर्थ नाही आणि बाबासाहेब म्हणाले की वाटच social and economic equality mean the way wherein the liberty equality and fraternity work together is what is meant by the social and economic equality. And if I liberty, equality and fraternity. The trinity of equality, liberty and fraternity दॅट इज व्हॉट विल लीड असू द पोलिटिकल सोशल अँड इकॉनॉमिक इक्वालिटी बाबासाहेब म्हणाले की नुसतंच जर लिबर्टी असेल जो शक्तिवान आहे तो जे कमजोर आहे त्यांच्यावरती राज्य करेल त्यांना दाबून ठेवेल आणि जर नुसतं इक्वालिटी असली तर मग माणसाला आपल्या आयुष्यामध्ये पुढे जाण्याकरता चांगलं काम करण्याकरता काही इनिशिएटिव्ह राहणार नाही म्हणून ते म्हणाले की लिबर्टी अँड इक्वॅलिटी बोच आर नेसेसरी पण ऍट द सेम टाइमिटी विद इन देअर बाउंड एन्श्युअर दॅट द लिबर्टी अँड इक्वॅलिटी कोदा फ्रिक्शन आणि म्हणून आपल्या राज्यकर्त्यांचं आपल्या घटनाकर्त्यांचं सामाजिक आणि आर्थिक समानता समानतेकडे वाटचाल करण्याची आपल्या सर्वांची जबाबदारी आहे बाबासाहेब म्हणाले we'll की ऑन ट्वेंटी सिक्स ऑफ जानेवारी एकोणीसशे पन्नास समानता आणलेली आहे परंतु सामाजिक स्तरावरती हा देश चार कंपार्टमेंट मध्ये विभागला गेलेला आहे आणि ते कंपार्टमेंट असे की एका कंपार्टमेंट मधून दुसऱ्या कंपार्टमेंटमध्ये एंट्री ही परमिसिबल नाही आणि ॉमिक प्ले वाट ऑफेड्यांना अन्न मिळत नाही आणि म्हणून बाबासाहेब म्हणाले की जोपर्यंत आपण हा विरोधाभास दूर करणार नाही आणि या देशामध्ये सामाजिक आणि आर्थिक लोकशाही निर्माण करणार नाही तर हा जो लोकशाहीचा डोला आपण मोठ्या मेहनतीने उभा केलेला आहे तो एखाद्या पत्त्याच्या घरासारखा पोहोचवून पडेल आणि मला आनंद आहे की गेल्या पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्या राज्यघटनेने जो प्रवास केलेला आहे तो अतिशय सकारात्मक असा आहे देशाच्या तिन्ही विंग्स असो लेजिस्लेचर आपली लेजिस्लेटिव्ह असेंब्ली पार्लमेंट किंवा एक्झिक्युटिव्ह कार्यपालिका आणि ज्युडिशरी यांनी घटनाकारांना अभिप्रेत असलेलं कार्य पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे पार्लमेंटनी लेजिस्लेचरने अनेक असे कायदे केले की ज्या देशामध्ये सामाजिक आणि आर्थिक समानता येईल उदाहरणार्थ लँड सिलिंग अॅक्ट जेणेकरून त्यांच्याकडे हजारो एकर जमीन होती त्यांची जमीन काढून घेण्यात येऊन जी भूमी नाही त्यांना देण्यात आली त्याचप्रमाणे टेनन्सी अबोलुशन ऍक्ट मजुरांच्या हिताचे अनेक ऍक्ट आपण केलेले आहेत आणि जेव्हा जेव्हा न्यायालयापुढे हा प्रश्न यायचा की फंडामेंटल राईट्स आणि डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स बाबासाहेबांचं सगळ्यात महत्वाचं जर घटनेमध्ये कुठलं योगदान असेल तर ते म्हणजे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल या देशामध्ये सामाजिक आणि आर्थिक सामाजिक आणि आर्थिक क्षमता निर्माण करण्याकरता बाबासाहेबांनी जो पार्ट फोर आहे डायरेक्टिव्ह प्रिंसिपल्स तो आपल्या घटनेमध्ये अंतर्भूत केला आणि सुरुवातीचा जो भारतीय न्याय व्यवस्थेचा जो तो म्हणजे जेव्हा जेव्हा डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स आणि फंडामेंटल राइट्स यांच्यामध्ये कॉन्फ्लिक्ट येईल तर फंडामेंटल राइट्स अँड विल टू विल बी सुपेरियर टू जे डायरेक्टिव्हरेक्व्हिपल्स अवे टू द फंडामेंटल राइट्स परंतु एकोणीसशे त्र्याहत्तरच्या नंतर केशवानंद भारतीच्या जजमेंट नंतर सुप्रीम कोर्टाने जरी अमेंडिंग पॉवर ऑफ दी कॉन्स्टिट्युशन वरती व्हर्टिकल डिव्हिजन झालं तरी डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स आणि फंडामेंटल राईट या दोघांच्याही समान महत्वाबद्दल ऑलमोस्ट युनानिमिटी होती केशानंत भारतीमध्ये आणि त्यानंतर आपण एकोणीशे त्र्याहत्तर नंतरच्या भारतीय न्यायव्यवस्थेचा जर प्रवास बघितला तर भारतीय न्यायव्यवस्थेने या देशामध्ये सामाजिक आणि आर्थिक समानता निर्माण करण्याच्या दृष्टीने जे जे कायदे झाले ज्या ज्या ऍक्शन घेण्यात आल्या त्या नेहमीच उचलून धरल्या मग तो इंद्रा स्वामीचं जजमेंट असो एन एम थॉमसचं जजमेंट असो सध्या मागच्या सहा सात महिन्यापूर्वी कॉन्स्टिट्युशन बेंच बें दिलेले बेंच दिलेलं क्लासिफिकेशनचं जजमेंट असो असे अनेक जजमेंट आहे ज्या जजमेंटमधून या देशात सामाजिक आणि आर्थिक समानता निर्माण करण्याच्या दृष्टीनं कार्य झालेलं आहे मी प्रसंगी पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि मला खात्री आहे की इमारत चांगली तर आपल्याला मिळालेली आहे अतिशय सुसज्ज अशी इमारत आहे ज्याला आपण मॉडर्न म्हणतो अशी इमारत आहे परंतु या ठिकाणी एवढीच अपेक्षा व्यक्त करेल की या इमारतीमधून या देशाचा जो शेवटचा नागरिक आहे या देशाचा जो गरीब नागरिक आहे त्याला कमीत कमी खर्चात आणि कमीत कमी वेळेत न्यायदान मिळेल आणि खऱ्या अर्थानं भारताच्या घटनाकारांचं या देशात सामाजिक आणि आर्थिक समानता निर्माण करण्याचं स्वप्न पूर्ण होईल अशी अपेक्षा व्यक्त करून माझे भाषण संपवितो आपण या प्रसंगी मला इथे बोलावलं माझा आदर केला सत्कार केला कालपासून आपण जो मला प्रेमाचा वर्ष केलाय त्याबद्दल आपले पुनश्च एकदा आभार मानून धन्यवाद जय हिंद धन्यवाद सर भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण आर गवई सर यांनी आपल्या विनंतीला मान देऊन इथे येऊन आपल्याला उपकृत केलं त्याबद्दल नाशिककरांतर्फे एकदा त्यांच्या टाळ्या वाजवून अभिवादन करूया कुणीही इथून कृपया जाऊ नये आभार प्रदर्शनानंतर राष्ट्रगीत होणार आहे राष्ट्रगीत झाल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाचे सर्व न्यायमूर्ती स्टेट जवळ